Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचे हार्दिक स्वागत. प्रभाग क्रमांक पंधरा, माननीय आयुक्त साहेब, सोलापूर महानगरपालिका. विषय: मोकाट जनावरावर आवर घालणेबाबत. प्रभाग पंधरा हा व्ही आय पी व दाट वस्तीचा परिसर आहे व स्मार्ट सिटी अंतर्गत चांगले रस्ते ही झालेत, पण दुर्दैव असं की मोकाट जनावर कुठेही घाण करत फिरत आहे. संबंधित अधिकारी यांना सांगून देखील कार्यवाही होत नाही. रात्री दिवस गल्लीबोळात लहान मुलं, वृद्ध नागरिकांना जनावरांचा त्रास होत आहे व रोडवर जनावरामुळे अडथळा होत आहे. तसेच परिसर देखील घाण करत आहेत. अशा या मोकाट जनावरावर तात्काळ कारवाई करण्यात यावी व आवर घालण्यात यावा, अन्यथा सोलापूर महानगरपालिकेमध्ये मोकाट जनावर आणून बांधण्यात येईल. सौ श्रीदेवी जॉन फुलारे, नगरसेविका, प्रभाग क्रमांक पंधरा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.